बुधवार पेठमध्ये म्हणलं लोक येत नव्हते. रक्षाबंधनची आम्ही आशा करत होतो की आम्हाला कोण भेटायला येईन, आम्हाला कोण राखीचा मान देईन, पण असे भाऊ उभा राहिले की राखीचा मान पण दिला. आमचं सहस त्यांनी हे पण केले, सत्कार पण केले.
आज चाळीस वर्ष होत आले, काहीच आठवणी ठेवायच्या मागातल्या. आम्ही मागच गेलो नाही तर पुढं काय आठवण ठेवायची? आम्ही चाळीस वर्ष झालं मागं गेलो नाही.
अपेक्षा असते की एखाद्या भावानी साडी घ्यावा, एखाद्या भावाने आम्हाला बांगड्या भरावा, आम्हाला बा- एखाद्या भावाने मान सन्मान द्यावा की घरामध्ये बोलावा, तांबर पाणी द्यावा, एवढीच अपेक्षा. दुसरं काय राहते भावांकडून अपेक्षा?
भरून येतं का, रडायला येतं का आपल्या घरच्यांची आठवण येते?
हम्म. हम्म. येते ना.
बहीण भावाच्या नात्याचा पवित्र मानला जाणारा सण म्हणजे रक्षाबंधन आणि याच रक्षाबंधन निमित्त दरवर्षी बहीण आपल्या भावाला राखी बांधते आणि आपला सुरक्षेचं वचन त्याच्याकडून घेत असते. पुणे शहरासह देशभरात हा सण जो आहे तो साजरा केला जातो आणि आता आपण पुण्यातील अ, बुधवार पेठ भागामध्ये आहोत, जिथे अ, ज्या देवदासी महिला असतात तर त्यासुद्धा रक्षाबंधन सण जो आहे तो साजरा करतात. याच महिलांशी आपण बोलणार आहोत आणि अ, त्यांचा नेमका आजचा काय अनुभव आहे ते आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. अ, काय सांगाल, अ, आज रक्षाबंधन आहे, प्रत्येकाच्या घरी हा सण साजरा होतो, तुम्ही सुद्धा इकडे रक्षाबंधन साजरी करताय, काय सांगाल?
रक्षाबंधन चांगला आहे सगळेसाठी. नवीन साल है, आज सगलो सब लोग को अच्छा लगता है, इसीलिए राखी बांधता है.
तुम्ही बांधलीत का राखी?
नहीं, बांधायचं आता.
अच्छा, अ, दरवर्षी रक्षाबंधन साजरी करता का तुम्ही अशाच पद्धतीने?
हाँ, दर दर वर्ष करता है.
बाकीचे लोक आपल्या आपल्या घरी रक्षाबंधन साजरी करतात तर तशी रक्षाबंधन साजरी करावी असं वाटत नाही का?
बुलाता है सब लोग को, सब लोग को मिलके हर साल बांधता है, ऐसे ही बुलाता है, हर साल फिर आ गया. एक साल नहीं, हर साल ऐसा बुलाता है रक्षाबंधन को, तो फिर बांधने को आते नहीं, बोलते नहीं.
अ, तुम्ही सुद्धा अ, नवीन साडी नेसून आलायत, रक्षाबंधन साजरी करतायत, कसा आहे अनुभव आजचा?
वो पूछ रहे हैं, आपने नई साड़ी
कैसा है?
आप ना, हाँ, नया साड़ी पहन के भैया के हाथ में राखी बांधा है, इसीलिए रक्षाबंधन के दिन इसीलिए।
पहनी, कैसा लग रहा है आपको?
अ, हर साल आप ये करते हो?
हाँ, करता है, भाई का साथ में राखी बांधता है.
आयोजन ज्यांनी केलंय तर अ, त्यांना सुद्धा आपण विचारूयात. अ, काय सांगाल, रक्षाबंधन इकडे साजरी करतात, सगळ्या या देवदासी महिला ज्या आहेत त्यांच्यासोबत महिला अ, रक्षाबंधन साजरी करताय, काय अनुभव आहे?
अ, वंदे मातरम संघटना आणि वीर हनुमान मित्र मंडळ, अखिल देवदासी बुधवार पेठ संस्था या तिन्ही अ, म्हणजे तिन्ही ऑर्गनायझेशनच्या वतीने दरवर्षी ह्या भागामध्ये मोठ्या प्रमाणावरती रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. ह्या कार्यक्रमाचं आयोजन अ, वीर हनुमान मित्र मंडळाच्या वतीने होत असलं तरी अ, या भागातल्या सगळ्या संस्थांना एकत्रित घेऊन वीर हनुमान मित्र मंडळ पुढं कार्यरत आहे. दुसरी गोष्ट म्हणजे रक्षाबंधन ह्या भागात साजरी करण्याचा मुख्य हेतू की समाजातील असा एक प्रवाह आहे की ज्यांनाकडं दुर्लक्षित नजरेने लोक बघतात, म्हणजे ह्या ताईंचा तिरस्कार मोठ्या प्रमाणावरती केला जातो. पण संविधानामध्ये असं एक मत आहे की संविधानामध्ये असं स्पष्ट उल्लेख आहे की स्त्री पुरुष समानता असायला पाहिजे आणि ह्या भागातल्या पण ताईंना तो अधिकार असायला पाहिजे, ती समानतेची वागणूक मिळायला पाहिजे. आणि ह्या निमित्ताने या वीर हनुमान मित्र मंडळ, वंदे मातरम संघटना आणि अखिल देवदासी बुधवार पेठ संस्थेच्या वतीने ह्या भागामध्ये महिलांबरोबर रक्षाबंधनाचा कार्यक्रम आयोजित करण्यात येतो. ह्याच्यामध्ये एक प्रत्येक व्यक्तीला एक ह्या भागामध्ये हा जो सण आहे ह्या सणाचं महत्त्व इथल्या ताईंनाही कळायला पाहिजे. आणि मूळतः आज ह्या भागामध्ये ज्या ताई लोक ह्या ठिकाणी राहतात ह्या कुटुंबापासून खूप लांब राहत असतात, त्यामुळे मनात अशी कुठेतरी इच्छा असते की बाबा मला जर का माझा जवळपास भाऊ असला असता तर मी निश्चितच त्याला राखी बांधली असती. तर ते या माध्यमातून वेगवेगळ्या उपक्रमातून आम्ही त्यांचे आहोत आणि आम्हाला तुमच्यासोबत राहायचं आहे आणि तुमची अडचण ही आमची अडचण आहे या माध्यमातून इथल्या सर्व ताईंना एकत्रित आणत त्यांच्या अडचणींवरती मात करत ह्या सगळ्या संघटना पुढे जात आहेत.
खूप दिवस असं वाट बघत होतो आम्हाला, म्हणजे बुधवार पेठमध्ये म्हणलं लोक येत नव्हते, पण आम्हाला असे भाव जर नवीन नवीन जर भेटायला आले रक्षाबंधनचे, आम्ही आशा करत होतो की आम्हाला कोण भेटायला येईन, आम्हाला कोण राखीचा मान देईन, पण असे भाऊ उभा राहिले की राखीचा मान पण दिला, आमचं सहस त्यांनी हे पण केले, सत्कार पण केला. एवढे दिवस मी मा काम बी करत होते या गल्लीमध्ये, बायांना सगळ्यांना व्यवस्थित, सगळ्यांना कोण आजारी असेल त्याला दवाखान्यात नेणं करणं, सगळ्यांना मदतीचा हात केले. मी आता स्वतः मी सोलापूरला गेले, किराणा दुकान टाकले. मी आता व्यवसाय सोडला, एक वर्ष होत आलं, आता किराणा दुकान टाकून दुकानमध्ये बसले. तुमचा आशीर्वाद मा- मला राहू द्या नेहमी. अपेक्षा असते की एखाद्या भावानी साडी घ्यावा, एखाद्या भावाने आम्हाला बांगड्या भरावा, आम्हाला बा- एखाद्या भावाने मान सन्मान द्यावा की घरामध्ये बोलावा, तांबर पाणी द्यावा, एवढीच अपेक्षा. दुसरं काय राहते भावांकडून अपेक्षा, एवढी एवढीच राहते, दुसरं काही नाही.
काय सांगणार, आमची रक्षा करा, दुखणं भाणं आलं काळजी घ्या आमची, आम्हाला द व्यवस्थित दवा ही करा, आमची विचारपूस करा, आमचं इथं कोण नाही, तुम्हीच आमचे आहेत, आम्ही तुमचे आहेत. काय आठवायचं आता, आम्ही आलोच तर किती आज चाळीस वर्ष होत आले, काहीच आठवणी ठेवायच्या मागितल्या, आम्ही मागच गेलो नाही तर पुढं काय आठवण ठेवायची. आम्ही चाळीस वर्ष झालं मागं गेलो नाही, मी घरीच नाही गेलो. त्यांनी माझ्याकडं नाही, मी त्यांच्याकडं नाही.
असं भरून येतं का, रडायला येतं का आपल्या घरच्यांची आठवण येते?
हम्म. हम्म. येते ना.
हे काय सांगावं असं वाटतं का?
असं सा सांगावं वाटतं, पण आपणच सगळं विषय सोडला तर काय सांगायचं. आई वडिलाला सांभाळ, तू स्वतःची काळजी घे, बहिणीची घे.
का काय झालं होतं?
आम्ही कळव कळवलेच नाही मी आहे म्हणून.
ज्यांच्याकडून हे आयोजन करण्यात आलेलं आहे, कारण की ज्या देवदासी महिला आहेत त्या वर्षानुवर्ष या बुधवार पेठेच्या भागामध्ये राहतात, त्यांचा व्यवसाय करतात आणि त्या घरापासून कुठेतरी लांब आहेत. मग त्यांची सुद्धा रक्षाबंधन, ते सुद्धा हा सण कसा साजरा करतील यासाठी या कार्यक्रमाचं इथे आयोजन करण्यात आलेलं आहे. ज्यांनी आयोजन केलं त्यांच्याशी आपण बोलणार आहोत. मूळ उद्देश काय आहे ही रक्षाबंधन इथे साजरा करण्याचा?
सण करू साजरे माध्यम जरासे वेगळे, मग ते वेगळं माध्यम काय असलं पाहिजे, तर समाजात ज्या वंचित आहेत, ज्या शोषित आहेत, अशा महिला भगिनी ज्या बुधवारपेठमध्ये देवदासी भगिनी म्हणून आहेत आणि त्या आपलं पोट भरण्यासाठी, त्यांच्या कुटुंबाचा निर्वाह करण्यासाठी त्यांच्या स्वइच्छेने नाही, आनंदाने नाही तर दुःखात या गोष्टी करतात. तर रक्षाबंधन असेल, भाऊबीज असेल, त्यांच्या मुलांना आयपॅड वगैरे शैक्षणिक साहित्य असेल, हा देण्यामागचा उद्दिष्ट असा आहे की एक सामाजिक बांधिलकी आणि तुम्ही कुणी एकटे नाही आहेत, तुमच्याबरोबर तुमचे भाऊ, आम्ही सगळेजण तुमच्याबरोबर आहोत. खरं तर या एरियात दिवसा याला सगळेजण घाबरतात की पण रात्री ब बरेच लोक येतात, त्यांच्या त्यांच्या गोष्टी होतात, पण इथे येऊन राखी बांधणं हे एक मोठी गोष्ट आहे. आणि जेव्हा आपण ह्या महिलांबरोबर येऊन राखी बांधतो, त्यांच्या डोळ्यात येणारे आनंद अश्रू, त्यांच्या ज्या भावना आहेत आणि त्यांना मिळणारं जे समाधान आहे, त्या समाधानासाठी गेले एकवीस वर्षे वंदे मातरम संघटना, युवा फिनिक्स सोसायटी ट्रस्ट, वीर हनुमान मित्र मंडळ,
आज साधारण किती अ, म- इथल्या ज्या देवदासी महिला आहेत, साधारण किती महिला याच्यामध्ये सहभागी होणार आहेत?
साधारण ऐंशी ते शंभर महिला यात सहभागी होणार आहेत. रक्षाबंधनच्या बरोबर त्यांना मिठाई, त्यांच्या मुलांसाठी शैक्षणिक पॅड, आयपॅड हे आणलेले आहेत, त्यांना ब्लाऊज पीस, याबरोबर त्यांना छोटी भाऊ म्हणून एक त्यांचा भाऊ म्हणून आम्ही सगळ्यांनी वंदे मातरमच्या माध्यमातून त्यांना दरवर्षी एक छोटी भेट आणतो की मिठाई, ब्लाऊज पीस, जी आपली पद्धत आहे, जी महाराष्ट्राची संस्कृती आहे, त्या संस्कृतीचं जतन करण्याचं काम ह्या करतात आहेत आणि त्यांना थोडासा आधार दिल्याने आपल्यालाही समाधान मिळतं आणि त्यांनाही एक आशा राहते की समाजात आम्ही फक्त वंचित नाही आहेत, फक्त शोषित नाही आहेत, तर समाज आम्हाला स्वीकारतोय आणि हा स्वीकार केला पाहिजे आपण.
अ, नक्कीच. तर आपण घरी तर रक्षाबंधन साजरी करतोच, पण अ, देवदासी महिलांची अ, महिलांकडून सुद्धा आज रक्षाबंधन साजरी केली जाते आणि ती कशी साजरी केली जाते, त्यांना भावांकडून कशी ओवाळणी दिली जाते हे आपण पाहिलंय. पुण्याहून मोना यनपुरे, Civic Mirror.